मुक्ताने या सावनीला विष दिलेलं असताना ती जीवाची या ठिकाणी भीक मागताना सुद्धा दिसते. तिला मला जगायचं आहे, मरायचं नाही असंच ते विनवणी करत असते. शेवटी फायनली ती तिचे जे काही गुन्हे असते ना, गुन्हा असतो ना, तो सगळा माफ करते. आतापर्यंत तिने ज्या काही गोष्टी केल्या ते सगळं ओकून बसते घरातल्या सगळ्यांसमोर. त्यानंतर शेवटी ती पाणी मागते आणि मग ही सावनी पाणी देते तिला आणि सावनी बोलते मला मरायचं नाही आहे, हवं तर तू मला जेलमध्ये टाक. तेव्हा ती बोलते या सगळ्यांची काही गरज नाही आहे, तुला काय झालं नाही आहे, तू आता पाणी पिलेस ना थोड्या वेळाने बरे होशील. तू फक्त घरातील सगळ्यांना तू आत्तापर्यंत जे काही कारनामे केले ना ते सगळे सांगावे म्हणून दिलेलं फक्त औषध होतं, याने काय तुला मरणार याने काय तू मरणार नाही आहे. खरं तर खरंच तू जे काही कांड केलेत ना त्यामुळे तुला विष द्यायला पाहिजे. याचीच मला खंत वाटते की मी तुला प्रत्येक वेळेस साथ दिली, पण तू मात्र बदला आणि सूडची भावना तुझ्या मनात ठेवत गेली. आमच्या घरातील प्रत्येकाच्या मनस्तापाला फक्त कारणीभूत तूच आहे आणि बरंच या सावनीला सुनावताना या ठिकाणी दिसते. मी तुझ्यासाठी काय नाही केलं, प्रत्येक वेळेस तुझी साथ दिली, तुला सोबत घेतलं, तुझ्या लग्नासाठी पण पुढाकार घेतला. सगळेजण माझ्यावर हसत होते पण तरीसुद्धा जाऊ दे, हिच्या मनाविरुद्ध सगळ्या गोष्टी होत आहेत म्हणून हे सगळं घडत असेल, म्हणून होत असेल, पण नाही, तू मात्र मला आणि माझ्या बहिणीला दोष देत बसली आणि प्रत्येक वेळी जागोजागी सुडाची भावना घेत गेली, बदला घेत गेली आणि माझ्या लोकांना त्रास देत गेली. हेच तुझं ध्येय होतं, त्यामुळं तुला ही शिक्षा पाहिजे असं ही मुक्ता तिला या ठिकाणी बोलताना दिसते. आणि सावनी प्रचंड या ठिकाणी तिच्या जाळ्यात अडकून सगळं वकून बसलेली या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी ती सावनीला चांगलं सुनावते मुक्ता की काय झाले तुझ्या, तुझी अवस्था बघ, कधी आयुष्यात कोणतं नातं तू निभावले का, एवढा सोन्यासारखा तुला मुलगा आहे पण तू काय अवस्था करून घेतली, न बहिणीचं न बायकोचं न आईचं न कोणतंच नातं न मैत्रीचं कोणतंच नातं तू निभावलं नाही आहे, तू एकटी पडली आणि बरंच सोन्याचं दिसतं. आणि मी तुला विष दिला असतं पण तुझ्यासारखी एवढं नालायक नाही आहे मी आणि एवढा खालच्या थराला जाऊ शकत नाही. विष विष काय नव्हतं ते, मी औषध दिलं होतं तू तोंडून सगळं सत्य वधवून घ्यायला म्हणून, आणि ते शेवटी फायनल तू वधून घेतलेलं आहे. आणि यानंतर आता तुला या सगळ्या गोष्टीची शिक्षा मिळणार असंही मुक्ता बोलताना दिसते. यानंतर इथे सावनी उठते, बघितलं का तुमची सुनबाई कसं करते, तेव्हा ही इंद्रा येते आणि डायरेक्ट त्याच्या कानाखालीच या ठिकाणी मारताना दिसते. तू काय बोलूच नको, काहीतरी शपथ घेऊन सांगते, तुझा जीवच घेईल मी, तुला लाज वाटत नाही, तू माझ्या आयुष्याला लागलेली पनवती आहे, आधी माझ्या पोराचं आयुष्य बरबाद केलं आणि आता माझ्या घरात आग लावायचं काम करते, माझं डोकं खाऊ नको आणि कुठल्या मुहूर्तावर तुला मी सागरचं लग्न लावून दिलं असं बोलताना दिसते. आणि इथे स्वाती म्हणून बोलते खरंच तू ना या घराला लागली पनवती आहे, पनवती नाही तू या घराला लागली कीड आहे आणि ती वेळीच ठेचली पाहिजे. तेव्हा हा लकी पण बोलतो की खरंच तू लय नालायक आहे. वहिनी होते आहे म्हणून आम्ही प्रत्येक प्रॉब्लेममधून बाहेर येतोय. तू जे काही कांड केले त्यातून आपल्याला वहिनीनेच बाहेर काढलं आहे असं बोलतायत दिसतंय. आणि यानंतर मग लकी पुढे बोलतो की एक काम करूया, आपण पोलिसांना फोन करूया, ही चांगली सरळ होईल. तेव्हा ही बोलते सावनी की ठीक आहे, तुम्हाला पोलिसांना फोन करायचा आहे ना करा, मी पण त्यांना सांगेन की तुम्ही मला विष खाऊ घातलं आणि उलट सुलट सगळ्या गोष्टी सांगेल. तेव्हा ही मुक्ता बोलते नाही, पोलिसांना फोन लावण्याची गरज नाही. तेव्हा ही सावनीला बोलते की तुला घाबरले म्हणून नाही, तर उगाच ते इकडे येऊन उलट सुलट सगळे प्रश्न विचारतील म्हणून मी हे सगळं करते. स्वाती वहिनी या सावनीची बॅग भरून ठेवले, घेऊन ये. आणि मुक्ता सगळे या सावनीला धक्के मारून घराच्या बाहेर हाकलताना दिसते. तेव्हा सावनी बोलते या सगळ्याचा मी बदला घेणार. परत बोलते की मी आता आग लावून जाणार. सावनी काय चीज आहे ना तुला माहीत नाही, कुठं विष दिलं ना तुम्ही मला आणि माझं खरं रंग सगळं हे केलं ना. आता ही सावनी बघा काय करते, या सगळ्या गोष्टींचा बदला घेणार. तुम्हाला मी ही सावनी सोडणार नाही आणि लाईव्ह शो काय असतो ना हे आता तुम्हाला मी दाखवणार. तेव्हा ही मुक्ता बोलते तुला काय मी घाबरत नाही, तुला जे काय करायचं आहे ना ते कर. तेव्हा बघ आता मी काय करते, या सगळ्या गोष्टींचा बदला घेणारच. आणि त्या बॅग या सावनीच्या बाहेर फेकून देतात आणि ही सावनी बॅग ओढत ओढत खाली जाते. तेव्हा ही मुक्ता सागरला बोलते तिने कितीही काही केलं ना तरी रिॲक्ट बिलकुल करायचं नाही, मी आहे. आणि इथे खाली आल्यानंतर ही सावनी जोशी काकू वेगवेगळ्या लोकांना बोलवते. बघितलं का बघितलं ह्यांनी काय केलं, यांच्या घरात नवनवीन मोठे मोठे तमाशे चालू असतात आणि राडे चालू असतात आणि स्वतःला दोष द्यायचा सोडून दुसऱ्यावर खापर पडतात. आणि त्यांनी काय केलं बघितलं का, मला या घरातून बाहेर हाकलून दिले, मला या सावनीला त्यांनी घराच्या बाहेर बॅग घेऊन धक्के मारून या ठिकाणी मला हाकलून दिलं असं ते सगळ्यांना सांगते. आज तर त्यांनी हद्दच केली, इकडे मला जीव मारण्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, मी वाचले कशी बशी. आणि हे खरंच खूप नालायक लोक आहे. या घरामध्ये मी लग्न केलं, त्या इंद्राने मला खूप त्रास दिला, विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा एक बाई बोलते की कोणी इंद्राने का, तेव्हा ती तर मोडून पडली बाई, तिला काही कळणार आहे, पण जी अपशकुनी सून आणून ठेवली आणि तिने घरी, त्या दोघींनी मिळून असे कांड केलेत, असले राडे होत असतात एकशे दोनमध्ये, काय बघायच नको, तुम्हाला कळतं काय. आणि ते तर जाऊ द्या, ते कोमलचं आता लग्न वगैरे ठरलं होतं, लग्न होणार होतं, पण त्याआधी ती बोलते की ते कार्तिक पण स्वातीशी लग्न होतं, पण तो इतक्या ठिकाणी दहा ठिकाणी तोंडबीड मारायचा ना, त्याला या सगळ्यांनी हाकलून दिला, या मुक्ताने हाकलून दिला. हे नालायक लोक आहेत सगळे कोली कुटुंब. आणि त्यानंतर या कोमलच्या लग्नाचा विषय ते काढते, कोमलचं लग्न ठरलं, त्यानंतर ही पोरगी एवढी बदलली, एवढ्या गोष्टी बदलली की यांनी परत त्या पोरीचंही लग्न मोडलं. एवढी नालायक फॅमिली हे कोली कुटुंब आहे.
इथे ही सावनी प्रचंड सगळं बाहेर उकरून काढते आणि खूप बदनामी कोली कुटुंबाची करत असते. कोमलच्या बाबतीत तर सांगतेच आणि त्यानंतर बोलते की ही खूप आजारी आहे, हिला फिट येते, तो मुलगा होता तो सोडून गेला, आता हिचं आयुष्यात कधी लग्न होणार नाही, हिला मुलगा भेटणार नाही, ही कायम आजारी असते, फिट असते, बरंच कारणं या ठिकाणी देताना आपल्याला दिसत आहे. स्वातीचं तर तिने सांगितलं असतं आणि नंतर लक्कीवर घसरते. लक्की बोलते हा लक्की इतका नालायक माणूस आहे, जिथं पोरगी दिसते तिथं तोंड मारत असतो, फक्त मुलींना ब्लॅकमेल करतो आणि नको नको ते करतो. आणि एका मुलीला त्याने ब्लॅकमेल करून तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि बऱ्याच गोष्टी ती वाईट वाईट सांगताना दिसते. आणि आता तर तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की हा पाप बनवू शकत नाही, देवानेच तिला शिक्षा दिली. आणि यानंतर ती मग या मुक्ता आणि सागरवर घसरते आणि बोलते की यांनी पण स्वतःच्या स्वार्थासाठी लग्न केलं, मला घटस्फोट दिला आणि याला फक्त बायको मिरवायची होती म्हणून नावासाठी लग्न केलं, कारण फक्त कस्टडी तिला हवी होती, बाकी प्रेम वगैरे काही नाही. एवढी नालायक ही सगळी फॅमिली आहे आणि मला आज घराबाहेर काढलं. आणि बरंच या ठिकाणी ती खूप बदनामी या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे आणि या मुक्ताला पण नावं ठेवताना दिसते. जर त्याला एवढंच क सईची काळजी घ्यायची असेल तर केअरटेकर करायला पाहिजे त्यांनी, कशाला उगाच या मुक्ताशी लग्न केलं आणि बरंच सोनं दिसते. यानंतर सागर प्रचंड या ठिकाणी भडकताना दिसतो, पण हा ही मुक्ता आठवते, बोलते तुम्ही शांत राहा, काही बोलू नका, गप्प बसा. आणि इथे मुक्ता मग येते, काय चाललंय का तुझी इथे नाटकं? आणि त्याच्या आधी हा आपला सेक्युरिटी पण येतो, इथं काय तमाशा लावला. तेव्हा तो ती या सेक्युरिटीला जपते, तू वॉचमॅन आहे ना, तो वॉचमॅनसारखं राहा, मला शिकवायला जाऊ नको. आणि इथे मुक्ता मग या सावनीला चांगलं सुनावते, बोलते की काही इथे आमच्या सोसायटीमध्ये मी तमाशा लावलाय. तेव्हा ही सावनी बोलते तमाशा ना, तू माझ्यासोबत जे काय केलं ना आता मी सांगते तमाशा काय असतो. यानंतर मग ती मुक्ताला प्रचंड नावं ठेवताना या ठिकाणी ते स्वतःच्या स्वार्थासाठी तू हे लग्न केले असं बोलते. यानंतर या सगळ्या गोष्टी सागरला सहन होत नसल्याने तो डायरेक्ट या सावनीच्या कानाखाली मारताना आपल्याला दिसत आहे. आणि पुढे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सागर कानाखाली मारल्यानंतर ही सावनी पूर्णपणे हादरते आणि मग सगळ्यांना सांगते की बघितलं का, लग्न झाल्यापासून हा मला असाच मारायचा म्हणून मी यातला तलाक दिलाय आणि आताही तसंच मारलं मारलं त्यांनी मला. तू कितीही जरी काही केलं तरी माझं तोंड बंद करू शकत नाही, मी बोलणार आणि तुमचं सगळं सत्य जगासमोर आणणार. तेव्हा ही मुक्ता बोलते बस माझ्या सोसायटीमध्ये तमाशे करू नको, तू कशी काय सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा ती बोलते तू हे सगळं बोलणारा कोण आहे, तेव्हा तुझं घरात नाही मी. तेव्हा ही बोलते तू घरात नसले तरी माझ्या सोसायटीत आहे आणि माझ्या सोसायटीत असले तमाशे चालणार नाही, चल निघ. आणि ही सावनी कानाखाली मारत जाते मुक्ताला, पण सागर अडवतो आणि मग या सावनीला घराच्या बाहेर हाकलताना सोसायटीच्या बाहेर पण दिसत आहेत. आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी आपल्याला अजून काय काय पाहायला मिळणार आहे.